आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत दुर्मिळ आणि पवित्र फुलाबद्दल, ज्याचं नाव आहे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळ हे एक दुर्मिळ आणि अतिशय पवित्र समजलं जाणारं फूल आहे आणि हा हिमालयांच्या उच्च भागावर आढळते. याला धार्मिक महत्त्व आहे आणि त्यांचं नाव ब्रह्मदेवाशी जोडले जाते. हे फूल खास रात्री उमलते आणि पहाटेपर्यंत मावळते, ज्याच्यामुळे याला खूपच अनोखं मानलं जातं. ब्रह्मकमळचा उमलेला क्षण पाहणं खूप शुभ मानलं जातं. ते फुलताना पाहणं नक्कीच एक अद्भुत अनुभव असतो. फूल हे रात्री उमलतं म्हणून याला नाईट क्वीन किंवा रातची राणीसुद्धा म्हणतात. ब्रह्मकमळाला आयुर्वेदिक औषधांमध्ये महत्त्व आहे, कारण त्याचे औषधी गुणधर्म आहेत. त्याचा वापर अनेक प्रकारच्या उपचारांमध्ये केला जातो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हेच दुर्मिळ वनस्पती पानापासून किंवा त्याच्या खोडापासून कशी लावायची, घरोच्या घरी तुम्ही हे एकदम सोप्या पद्धतीने लावू शकतात. आज मी तुम्हाला हेच दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा हे घरच्या घरी पानापासून किंवा याच्या खोडापासून लावू शकतात. हे मी आधी लावलेले काही पानं आहेत. एक जे आहे मी हे नर्सरीमधून आणलं होतं आणि त्यातनंच मी एक पान कट करून ह्या दुसऱ्या छोट्या कुंडीत लावलं होतं. तर याची ग्रोथ चालू झाली आहे आणि याचे मुळा पण आले आहे. मी तुम्हाला या पानाचे जे मुळा आले आहे आधी ते दाखवते आणि मग नंतर याची प्रोसेस स्टेप बाय स्टेप सांगते की तुम्हीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीत कसे लावू शकतात. हे पान लावून मला साधारणतः एखादी महिना झाला असेल, त्यामुळे याला मुळा तर नक्की आलं असतील. आणि मला हे समजलं कारण की हे पान काढायला अवघड होत होतं. जर याला मुळा नाही आले असतात तर हे नक्कीच सोप्या पद्धतीने वरच्यावरही निघालं असतं. पण मला ही माती काढावी लागली दाखवण्यासाठी की याची रूट किती डेव्हलप झाले आणि मला तुम्हाला पण दाखवायचं होतं की हे पानापासून सुद्धा जगू शकतं. तुम्हाला दिसत असेल याला मुळा आले आहेत. मी याला आता धुणार नाही आहे किंवा जर मी याला धुतलं तर तुम्हाला मुळा एकदम क्लिअर दिसतील, पण हे पान डिस्टर्ब होऊन जाईल कारण की याला आत्ताशी रूट येणं चालू झाले आहे आणि हा वनस्पती अजून एवढा वाढलेला नाही आहे. तर कसं लावायचं मी तुम्हाला दाखवते. तर हे काही वाळलेले पानं आहेत. आम्ही कुठे बाहेर गेलो होतो थोडंसं फिरायला, तर मला हे दिसले झाडाखाली खूप जमा झाले होते. तर मी ते काही गोंट्यात भरून घरी घेऊन आली आणि त्याला वाळायला घातलं, कारण त्याच्यात थोडेसे किडे विडे होते. आणि आता मी हेच पानं खाली कुंडीत टाकत आहे. पानांचं खत हे झाडांसाठी खूप उपयोगी आणि महत्त्वाचं असतं. याच्यावर पण मी फुल व्हिडिओ लवकरच बनवेल. आता मी तुम्हाला सांगते की याची माती कशी घ्यायची आहे. तर मातीला भुसभुशीत करण्यासाठी इथे मी घेतलं आहे गार्डन सॉईल 40%, म्हणजे की आपली माती कुठलीही शेतातली किंवा तुमच्या बगीच्यातली माती असेल ती, आणि 20% वाळू, नदीची वाळू घ्या किंवा कन्स्ट्रक्शनची वाळू घ्या, दोघीही चालेल. आणि परलाईट एक असं माध्यम असतं जे मातीला हवा लागू देतं आहे आणि त्याला हवा पास होण्याचं एक माध्यम असतं. आणि टाकलं आहे कोकोपीट 10%, नीमखली किंवा नीमखत 1 चम्मच आणि फंगीसाईड जर तुमच्याकडे नाही असेल तरीही चालेल. मी थोडंसं फंगीसाईडसुद्धा वापरलेलं आहे. मिश्रण तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घेणे हे, कारण जेवढे घटक तुम्ही ह्याच्यात टाकले हे ते व्यवस्थित मिसळायला पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवते की याची पानापासून कटिंग कशी लावायची. आता ही स्टेम म्हणजे माझे हस्बंड गेले होते बाहेर फिरायला, त्यांना एक हे झाड दिसलं तर त्यांनी हे तिथून कापून आणलं. तुम्ही नर्सरीतनं आणा किंवा कोणाकडून एक पान मागून आणा, पण नक्की हे शुभ वनस्पती तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये किंवा बाल्कनीत लावा. ब्रह्मकमळचे माझ्याकडे ऑलरेडी 2 झाले आहेत प्लांट, तर आता मला जास्त लावायचे नाही होते, त्यामुळे मी फक्त तुम्हाला एक पान लावून दाखवेल. तुम्ही पण सेम पद्धतीने लावू शकतात. याला तुम्ही पाण्यातसुद्धा लावू शकतात, पण पाण्यात लावायची गरज नाही आहे, कारण हा पाण्यात वाढणारा प्लांट नाही आहे. तर तुम्ही पाण्यात लावलं तरी ते तुम्हाला मातीत नंतर रिपोर्ट करावं लागेल. त्यापेक्षा तुम्ही माती घ्या. तुमच्याकडे मातीचं मिश्रण बनवण्यासाठी एवढे घटक नाही असतील तरी चालेल. तुम्ही फक्त बागीच्याची माती घ्या 50% आणि त्याच्यात 20% मिश्रित करा आपलं वाळू, तरीसुद्धा तुमचं माती मिश्रण एकदम छान प्रकारे रेडी होऊन जाईल आणि हे पान त्याच्यातसुद्धा जगेल, तर याची काळजी करू नका. आणि तुम्ही लहान पॉट घ्या किंवा लहानशी अशी कुंडी घ्या, एखादी कंटेनर घ्या ज्याला खालून छिद्र असतील, कारण जर तुमच्याकडून चुकून जास्त पाणी जर झालं तर ते खालून गळून जाईल आणि तुमची ही जी प्लांटची कटिंग तुम्ही लावताय ही खराब नाही होणार. या वनस्पतीला जास्त पाणी अजिबात नाही चालत. एखादी वेळेस तुम्ही जर पाणी देणं विसरले तरी पण चालेल, पण जास्त जर पाणी झालं तर तुमचं हे पानची कटिंग किंवा झाडसुद्धा खराब होऊ शकतं. तर याच्यात पाणीची एकदम काळजी घ्या. पाणी जर तुम्हाला द्यायचं असेल तर 3-4 इंचची जेव्हा माती सुकेल तेव्हाच याला पाणी द्या. आणि लक्षात ठेवा, कटिंग सुकली नाही पाहिजे आणि जास्त पाणीही नाही झालं पाहिजे. त्यामुळे ज्या कुंडीला किंवा पोटला ड्रेनेज होल असतील तेच पाणी घ्या. ही जी मी कुंडी घेतली होती ही याला थोडीशी लहान झाली होती, पानाचा आकार थोडासा मोठा होता, त्यामुळे मला याच्यात व्यवस्थित नाही लावता येत होतं. मी दुसरी कुंडी बदलून घेतली आणि थोडी मोठी घेतली.
आणि आता थंडीच्या दिवसात झाडांची ग्रोथ थोडी कमी होऊन जाते आणि जर आपण थंडीच्या दिवसात झाडं कुठले रिपोर्ट केले ते मरण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे थोडं जर तुम्ही आता लावत असणार, हा सध्या सप्टेंबरचा महिना चालू आहे, तर थोडीशी मीडियम साईजची कुंडी घ्या, जेणेकरून रूट जरी आले तर ते 4 महिने तुम्हाला ट्रान्सप्लांट किंवा रिपोर्ट करायची गरज पडणार नाही. आणि याची मुळा वाढ होतो या कुंडीमध्ये जरी राहिलं तरीही चालेल. आता प्रश्न पडला असेल की हे कटिंग लावून ठेवायची कुठे, तर तुम्ही याला इनडायरेक्ट लाईटमध्ये म्हणजे की अप्रत्यक्ष सनलाईटमध्ये किंवा लो लाईटमध्ये म्हणजे शेडेड एरियामध्ये ठेवू शकतात. पण लक्षात ठेवा की एकदम उन्हात किंवा जिथे डायरेक्ट सनलाईट डायरेक्ट ऊन असं पडत असेल तिथे नका ठेवू, नाही तर हे पान जळू शकतात आणि तुमची कटिंगसुद्धा खराब होऊ शकते. तर काही गोष्टी ह्या लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे काही कंपोस्ट किंवा फर्टिलायझर नाही असेल तरीसुद्धा चालेल, ते गरजेचं नाही आहे मूळ येण्यासाठी. जेव्हा वनस्पतीची ग्रोथ चांगली होईल किंवा ही वनस्पती थोडी मोठी होऊन जाईल तेव्हा तुम्ही याला फर्टिलायझर कंपोस्ट देऊ शकतात फास्ट ग्रोथसाठी आणि फुलं येण्यासाठी. पण एक लक्षात ठेवा, जर तुम्ही हे कटिंगने लावत असणार तर याला लवकर फुलं येणार नाही. कमीत कमी तुम्हाला 2-1 वर्ष जेव्हा ही कटिंग एक छान अशी वनस्पती एक मोठंसं प्लांट होईल तोपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल. नाहीतर तुम्ही आज कटिंग लावणार आणि हे अपेक्षित करणार की एका वर्षात याला फूल यावे, आणि जर याला फूल नाही आले तर तुम्ही होणार डिमोटिवेट. तर हे बिलकुल असं नाही करायचं आहे. याची छानपैकी काळजी घ्या, 2-3 वर्ष वाट पहा. मी माझं अपडेट देत राहील आणि जेव्हा याला फूल येतील ते आपण मी व्हिडिओ शेअर करेल आणि याची काळजी कशी घेतली, फुलं येण्यासाठी मी काय करते हे सर्व अपडेट मी तुम्हाला देत राहील. तर इन्फॉर्मेशन आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण त्यांना पण हे दुर्मिळ वनस्पती पानांपासून कशी लागते हे कळायला हवी, हो की नाही? तर कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही कमेंट करू शकतात. हा एक असा मोठ्या प्रकारे वेल तयार होतो, त्यामुळे मला याला सपोर्ट द्यायची गरज होती, नाही तर हा खूप असा वाकत होता खाली आणि पडत होता. त्याच्यामुळे मी अशी काडी लावली आहे. आणि हे जे मी लावलं आहे ते मी देठापासून लावलं आहे. जसं की आधी म्हटलं की हे पान आणि याचे जे खोड असते त्याच्यापासूनही लागते. मी तुम्हाला पानापासून लावून दाखवलं आहे आणि डेट म्हणजे डेटसुद्धा तुम्ही बघितलं असेल त्याला मुळा नाही होते, तर मी हे सुद्धा याच्यात लावून टाकले. तर मी याची अपडेट पण तुम्हाला शेअर करत राहील. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढची कटिंग कुठली लावायची याच्यासाठी हे तुमच्यासाठी खूप सरप्रायझिंग असणार आहे आणि तुम्ही हे प्लांट नक्की ॲड करा तुमच्या गार्डनमध्ये आणि जेव्हा याची ग्रोथ होईल तेव्हा मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओपासून काही फायदा झाला की नाही, म्हणजे मला आणखी असे अजून व्हिडिओ बनवण्यासाठी सपोर्ट मिळेल.
तर चला मग, भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट इन्फॉर्मेशन बरोबर. तोपर्यंत झाडं लावत राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. Thank you.